नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे. पॉझिटिव्ह न्यूजसाठी आज आपण दैनिक राशी भविष्य आणि पंचांग बघणार आहोत. तर सुरुवात करूया आपण पंचांगापासून. तर आजचं पंचांग काय आहे तर श्री शालिवाहन शक 1947 विश्वावसुनाम संवत्सर चालू आहे. विक्रम संवत 2081-82 चालू आहे. दक्षिणायन हेमंत ऋतू चालू आहे. त्याचबरोबर कार्तिक मास कृष्ण पक्ष चालू आहे. आज वार गुरुवार 13/11/2025 ही आजची तारीख असून, इंग्रजी तारीख असून तिथी ही नवमी आहे. तसंच केतू या ग्रहाचा मघा नक्षत्र आज दिवसभर आहे. तसंच योग हा ब्रह्मा सकाळी 6:58 आहे आणि त्यानंतर ऐंद्र हा 30:27 योग आहे. तसेच दिवाकरण तैतिल असून रात्रोकरण गर हे आहे. तसेच चंद्र आज हा सिंह राशीत आहे आणि गुरु हा आपल्या कर्क या उच्च राशीत आहे. तसेच आजच्या दिनांकासाठी जर आपण शुभ मुहूर्तांचा जर विचार केला तर शुभ मुहूर्त आहे सकाळी 6:40 ते 8:03. चर मुहूर्त आहे 10:48 ते 12:11. लाभ मुहूर्त आहे दुपारी 12:11 ते 13:34. अमृत मुहूर्त आहे दुपारी 13:34 ते 14:56. शुभ मुहूर्त आहे 16:19 ते 17:42. या सर्व वरत्या दिलेल्या कालावधीमध्ये शुभ कार्य करावे. तसे राहू काळ जो आज आहे दुपारी 1:30 वाजेपासून 3 वाजेपर्यंत. तसंच आजचा शुभ अंक आहे 2, 3 आणि 9. तसेच आजचा शुभ रंग आहे लाल, नारंगी आणि तांबडा. आता रत्न मार्गदर्शन करण्याआधी मी तुम्हाला आधी थोडीशी हे देईल की कुंडली मार्गदर्शनाशिवाय तुम्ही रत्न धारण करू नये. आजचा शुभरत्न आहे माणिक. तसेच आज जन्माला आलेले जे बाळ आहे तर ते एकदम तत्वनिष्ठ, थोडं संन्यासी वृत्तीचं आणि आध्यात्मिक मार्गात प्रगती करणार असणार आहे. राशी भविष्य बघत आहोत तर 12 राशींचं भविष्य बघताना सगळ्यात पहिले आपण मेष राशीचा विचार करूया. मेष राशीला आजचा दिवस हा अतिशय आत्मविश्वास उत्तम असा असणार आहे. त्याचबरोबर शासकीय नोकरी करणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी आजचा दिवस अतिशय उत्तम आहे. जर वृषभ राशीचा विचार केला तर आज वृषभ राशीच्या लोकांनी थोडंसं तब्येतीला जपावं, त्यांना व्हायरल इन्फेक्शन किंवा बाकीच्या गोष्टी होण्याचे थोडेसे चान्सेस आहेत. बाहेरचे अन्न खाणं त्यांनी टाळावं. त्याचबरोबर आज मिथुन राशीचा जर विचार केला तर आज कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका, विश्वासघात होण्याचा आजचा दिवस आहे. उर्वरित दिवस जो आहे अतिशय उत्तम आहे, त्याबद्दल तुम्ही काही चिंता करू नका. त्यानंतर आपण कर्क राशीचा विचार केला तर आज जे आपलं कलाक्षेत्र आहे, ज्यात आपलं नैपुण्य आपलं जे आहे त्यात आपल्याला मानापान मिळेल, उत्तम असा मान सन्मान मिळेल. त्याचबरोबर आपल्याला एक पद्धतीचा एक लोकमंचसुद्धा आपल्याला मिळू शकेल. त्याचबरोबर सिंह राशीचा जर विचार केला तर आज आपल्या खऱ्या बोलण्याचा व चुकीच्या गोष्टी न करण्याच्या वृत्तीमुळे जो आपला एक तात्विक स्वभाव आहे त्यामुळे आपला आज फायदा होईल. जे खरे लोक आहेत ते आज आपल्याला भेटतील आणि आपलं काम एकदम छान असं होईल दिवसभर. कन्या राशीच्या लोकांना थोडा आज अचानक धनलाभ होण्याचे चान्सेस आहे. कोणी लॉटरीचं तिकीट काढलं असेल तर माझा नंबर खाली दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही धनलाभ झाल्यास. तसेच तूळ राशीच्या लोकांचा जर आज विचार केला तर त्यांना आज वाहन खरेदीचा योग आहे. ॲक्च्युली आज जे तूळ रास आहे ही सेलिब्रेशन मोडची रास म्हटली गेली पाहिजे संपूर्ण दिवसामधली. तर वाहन खरेदीचा योग आहे, वाहन घ्या, पेढे आम्हाला नक्की पाठवा. तसेच वृश्चिक राशीचा विचार केला तर आज आपल्या हातून धार्मिक कार्य होऊ शकतं आणि अध्यात्माच्या एका सफारीला किंवा एका सफारीचा आज आपण आनंद घेऊ शकता. त्यामुळे आज आध्यात्मिक ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा, आध्यात्मिक अनुष्ठानं करा. धनुराशीचा जर विचार केला तर आज जो आपला द्विस्वभाव किंवा दोलायमान स्वभाव असतो याचा फायदा कोणी घेऊ नये याची थोडीशी तुम्ही काळजी घ्या. आणि कदाचित आज काही ठाम निर्णय घेण्याची पण आपल्यावर वेळ प्रसंग येऊ शकतो, त्यामुळे ही आधीच एक प्रिकॉशन तुम्हाला मी सांगून ठेवली. मकर राशीचा जर विचार केला तर आज आपले वैवाहिक जीवन उत्तम असेल. तसेच आज प्रेमी युगुलांसाठी सुद्धा ही रास खूप छान आहे, त्यांच्यासाठी आजचा दिवस अतिशय सुंदर असा जाणार आहे. कुंभ राशीचा जर विचार केला तर आज नूतन वास्तू खरेदीचा दिवस आहे. जर वास्तू घेण्याचा काही विचार असेल, बुकिंगचा काही विचार असेल तर आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ आहे, तर तुम्ही वास्तू निश्चित घेऊ शकतात. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आहे तो असा की व्यवसायात आपल्याला चांगला दिवस असून नवीन नवीन बिझनेस आयडिया येऊ शकतात, नवीन नवीन बिझनेसशी रिलेटेड असणारे लोक तुम्हाला भेटू शकतात, पार्टनरशिप ऑफर होऊ शकतात. तर मीन राशीसाठी आजचा दिवस हा अतिशय उत्तम आणि शुभ आहे. आजचा जो आपला सुविचार आहे तो म्हणजे स्वामी विवेकानंदांनी एक सुंदर असा सुविचार लिहिला आहे, तो मी तुम्हाला पहिले वाचून दाखवतो. बळ ताकद हे जीवन आहे, दुर्बलता म्हणजे मृत्यू, बल हाच परम आनंद, शाश्वत व अमर जीवन आहे. तसेच दुर्बलता म्हणजे सतत भार, चिंता, दुःख होय आणि दुर्बलता म्हणजे मृत्यू. तर ह्यातनं स्वामी विवेकानंदांना काय सांगायचं होतं की तुम्ही जी आजची तरुण पिढी ती बलिष्ठ व्हा, म्हणजे कशा पद्धतीने व्हा, तर तुम्ही उत्तम ज्ञान कमवा, उत्तम शरीर कमवा, उत्तम मनाचा विकास करा, उत्तम वैचारिक विकास करा, उत्तम वाचन करा, जेणेकरून तुम्ही अंतर्बाह्य स्ट्रॉंग व्हाल. आणि जेवढे तुम्ही अंतर्बाह्य स्ट्रॉंग व्हाल तेवढंच तुम्हाला दुर्बलतेकडे जाण्याचं प्रमाणच नाही राहणार. आणि दुर्बलता ही मृत्यू का सांगितली, कारण तुम्हाला सतत कुठल्या ना कुठला स्ट्रेस असतो. आजकाल अँझायटी असते, लोकांना खूप वेगळ्या प्रकारचे डिप्रेशन घेऊन बसतात लोक, कमी वयात घेऊन बसतात. आता मी ज्योतिष असल्याकारणाने मला ह्या गोष्टी वारंवार सामोरे जातात किंवा मला सामोरं जावं लागतं या गोष्टींना. तर मी नेहमी सांगेल की जरी तुम्हाला काही दुःख असेल, चिंता असेल, तरी पण तुम्ही सुरुवात करा चालायला, एक पाऊल उचलून चालायला सुरुवात करा, हळूहळू स्पीड वाढवा, पळा. कुठलीही गोष्ट अशक्य नाही आहे, ती गोष्ट घडू शकते. पण त्यासाठी जसं मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सातत्यपूर्ण प्रयत्न हे आवश्यक आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात त्या पद्धतीने तुम्ही बलिष्ठ व्हा आणि आपलं आयुष्य हे सुंदर आणि आपल्या आयुष्याची जी होल्ड किंवा आपल्या आयुष्याची जी कमांड आहे हे आपल्याच हातात असणं आवश्यक आहे, ते दुसरं कोणीही संचालित करता कामा नाही. धन्यवाद, नमस्कार, श्री गुरुदेव दत्त.